नमस्कार, मी समाजसेवक shlok pendhari. आजचा विषय असा आहे की इगल इन इन्फ्रा कंपनी हिचं काम, हिला महानगरपालिकेने अ, मलनिसरण पाईपलाईन जी आहे, मलनिसरणाचं काम हिला दिलेलं आहे. या कंपनीचे काम नालासोपारा डीमार्टच्या बाहेर सुरू आहे, विरारला विमानतळाच्या बा- बाहेर बाजूला सुरू होतं. तर त्यामध्ये एका मजुराचा मृत्यू झालेला आहे. मग मजुराचा मृत्यू झालेला आहे, मग ह्या कंपन्यांवरती कारवाई झाली पाहिजे अशी आमची पहिली गोष्ट तर मागणी आहे. जो इगल इन्फ्रा आहे हा पहिली गोष्ट तर आपल्या वसई विरार मधला नाहीये, यांनी बाहेर, हा बाहेरचा आहे. मग ह्याला काही टक्केवारीमध्ये काम दिलेलं आहे, महानगरपालिकेची काही टक्केवारी असेल याच्या मागे. मला एकच सांगायचं आहे, याचे मजदूर हे नक्की यांचे इन्शुरन्स होतं का? महानगरपालिकेने ही चाच पडताळणी केलेली का? ह्याच्यासारखे बहुतेक कंत्राटदार आहेत ज्यांच्या मजदुरांचं इन्शुरन्स नसतं, यांच्या मजदुरांना ठेकेदार हेल्मेट पुरवत नाही, गंबूट पुरवत नाही आणि अशाच प्रकारे कामं करायला लावतो. मग महानगरपालिकेचा जेई काय झोपा काढतो का, की प्रभारी अभियंता झोपा काढतात? आम्ही महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना कित्येक वेळा सांगितलंय की इकडे साहेब काम सुरू आहे आणि इकडे काम सुरू असताना जे काम करतात ते मजदूर यांनी कुठल्याही प्रकारचं स्वतःला सेफ्टी मानलेली नाहीये. मग आपण ह्यांना विनंती विनंती करा की सेफ्टी नाही, परंतु आमच्या अधिकाऱ्यांना फक्त स्वतःच्या टक्केवारीशी मतलब आहे. त्यांची टक्केवारी त्यांना भेटली का ते सह्या करतात आणि रेखाटतात. आज त्याच गोष्टीमुळे, त्याच निष्काळजीपणामुळे एका मजुराचा मृत्यू झालाय इगल इन्फ्रा इगल इन्फ्रा कन्स्ट्रक्शन मधल्याचा. माझी पोलिसांना, तुळींज पोलिसांच्या पीआयना मी सोमवारी पत्र देणार आहे आणि सोमवारी पत्र देऊन मी त्यामुळे सांगणार आहे की इगल इन्फ्रा कन्स्ट्रक्शन कंपनीवरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा, त्याच्यानंतर जो ठेकेदार होता त्याच्यावरती गुन्हा दाखल करावा आणि दुसरी गोष्ट त्या प्रभागाचे प्रभारी अभियंता जे कोणी असतील, मग तिथे सुरेश शिंगाणे असून द्या नाही तर सूर्यवंशी साहेब असून द्या, यांच्यावरती सुद्धा सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी माझी पोलिसांना विनंती असेल. जर असं काही झालं नाही तर मी त्या मजुरासाठी लवकरच एक आंदोलन घेईल आणि याच्यासाठी सर्वच कंत्राटदारांनी एक गोष्ट लक्षात ठेवा की जसा तुमचे खिसे भरतात आहे त्या मजदुरांमुळे भरतात आहे, त्यांच्या मजदुरांचा पण आपण विचार करावा आणि मजदुरांना सेफ्टी आणि इन्शुरन्स हे काढून द्यावं अशी माझी सर्व ठेकेदारांना विनंती आहे. जय maharashtra.